Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, जिल्हा परिषदमध्ये मेगा भरती निघालेली आहे मित्रांनो. तर एकूण जागा बघा 13,535 जागा आहेत मित्रांनो. ओके, तर 13,535 पदे पण आपण म्हणू शकतो. तर या व्हिडिओमध्ये पदांचे नाव, तर कुठल्या जिल्ह्यामध्ये किती संख्या आहेत, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. ओके, तर व्हिडिओ थोडं मोठा झालेला आहे, 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. स्टार्टपासून एंडपर्यंत बघा मित्रांनो, नक्कीच लक्षात येईल. तर पदांचे नाव व पदसंख्या आपण बघूया. तर आरोग्य सेविका 6482 पदे, त्याप्रमाणे सगळं डिटेल दिलेलं आहे बघा. आरोग्य सेवक अनुभवी 2357, ग्रामसेवक 1034, आरोग्य सेवक बिगर अनुभव 827, अभियांत्रिका सहाय्यक 814, कनिष्ठ अभियंता 435, औषध निर्माता 324, पशुधन, ओके, तर अंगणवाडी कनिष्ठ सहाय्यक लिपिक, अशाप्रमाणे पूर्ण या साईडला पदं दिलेले आहेत, या साईडला नावं दिलेले आहेत. ओके, तर सांगायचं एकच उद्देश की मित्रांनो, पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. म्हणजे कुठल्या पदाला किती संख्या आहे हे झाल्यानंतर आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये किती संख्या पदे आले ते पण बघूया. तर वरिष्ठ सहाय्यक लेखा 121 पदे, विस्तार अधिकारी 99, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 96, कृषी विस्तार अधिकारी 78, वरिष्ठ सहाय्यक लिपिक 74, कनिष्ठ लेखाधिकारी विस्तार अधिकारी पंचायत 11, कनिष्ठ या प्रकारे पूर्ण पदे तुम्ही बघू शकता मित्रांनो. व्हिडिओ स्टॉप करा, कुठल्या पदाला किती संख्या आहे. ओके, तर मी वाचताना एक दोन मिस पण झालेले आहेत, एक दोन मी रीड पण केलेले नाही, त्यासाठी मी तुम्हाला म्हणतोय की व्हिडिओ स्टॉप करा आणि कुठल्या पदाला किती पदसंख्या आहेत ते पण बघूया. म्हणजे आपल्याला एकदम क्लिअर होतं आपण कुठल्या पदासाठी आपण फॉर्म भरू शकतो. तर कनिष्ठ अभियंता विद्युत 9 पदे, वरिष्ठ सहाय्यक लेखा वित्त 4 पदे, कनिष्ठ लेखाधिकारी वित्त 4 पदे, वरिष्ठ सहाय्यक लेखा 2 पदे. हे पूर्ण झालेले पदांचे नाव आणि त्यांची संख्या. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये किती संख्या किती पदे ते आपण बघूया. तर अहमदनगरमध्ये 729 पदे, अकोलामध्ये 242, अमरावतीमध्ये 463, औरंगाबादमध्ये 362, बीडमध्ये 456, भंडारामध्ये 143, बुलढाणामध्ये 332, चंद्रपूरमध्ये 323, धुळेमध्ये 219, गडचिरोलीमध्ये 335 पदे. ओके, तर प्रत्येक जिल्ह्याचे दिलेले आहेत. आपल्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यामध्ये भरती निघालेल्या आहे मित्रांनो. तर गोंदियामध्ये 257, हिंगोलीमध्ये 150, जळगावमध्ये 607, जालनामध्ये 328, कोल्हापूरमध्ये 352, लातूरमध्ये 286, नागपूरमध्ये 405, नांदेडमध्ये 557, नंदुरबारमध्ये 352, नाशिकमध्ये 687. ओके, अजून पण आहेत मित्रांनो. तर तुम्ही कुठल्या जिल्हा थ्रू आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, तर उस्मानाबादमध्ये 320, पालघरमध्ये 708, परभणीमध्ये 259, पुणेमध्ये 595, रायगडमध्ये 510, रत्नागिरीमध्ये 466, सांगलीमध्ये 471, सातारामध्ये 708, सिंधुदुर्गमध्ये 171, सोलापूरमध्ये 415. ओके, तर सोलापूरमध्ये पण जिल्हा परिषदमध्ये संख्या चांगलीच निघालेली आहे मित्रांनो, 415 पदांची भरती होणार आहे. ठाणेमध्ये 191, वर्धामध्ये 264, वाशिममध्ये 142, तर यवतमाळमध्ये 505. तर एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढा संख्या आहे मित्रांनो. तर अर्ज चालू होण्याची डेट बघा 26 मार्च. ऑलरेडी फॉर्म चालू झालेला आहे मित्रांनो, 26 मार्चपासून चालू झालेलं आहे. तर एंड डेट आपण बघूया. तर अर्जाची अंतिम तारीख 16 एप्रिल आहे मित्रांनो. आता या पदासाठी कुठले एज आणि क्वालिफाय म्हणजे शिक्षण किती पाहिजे ते आपण एक व्हिडिओ बनवूया, त्याच्या पण आपण लक्षात येईल. ओके मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये भरायचं आहे, किती जागा आहे, त्याचं एज्युकेशन आणि एज मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच हा व्हिडिओ शेअर पण करा मित्रांनो. भरपूर दिवसांनी ही भरती निघालेली आहे. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.